मुळातच ही जी लोकसभा होती ही वेगळ्या प्रकारची लोकसभा झाली असं म्हणावं लागेल. त्याचे दोन तीन कारणं आहेत. एक म्हणजे चारसो पार, इस बार चारसो पार असा भाजपने नारा दिला, त्याच्याबद्दल समाजाच्या मनामध्ये एक संभ्रमाची अवस्था होती. आणि दुसरा मुद्दा, महाराष्ट्राचा जर वेगळेपण बघितलं तर महाराष्ट्रात प्रचंड मोठ्या प्रमाणात मराठा समाजाचं आंदोलन झालं जरांगे पाटलांच्या नेतृत्वात, त्यामुळे पण या विषयाकडे वेगळ्या पद्धतीने बघितलं जातं. आता मुळात महाराष्ट्र हा असं राज्य आहे की ते लोकशाहीच्या बाजूने नेहमी मतदान करतं. मुळातच गेल्या इलेक्शनपासून मी पुन्हा येईन असं म्हणत राहिल्यामुळे फडणवीस साहेबांच्या विरोधात महाराष्ट्रात एक जनमत तयार झालेलं होतं. हा कारण महाराष्ट्र हा लोकशाही मानणारा मॅच्युअर एक स्टेट आहे. इथे शिक्षणाचं प्रमाण मोठं आहे आणि वारकरी संप्रदाय असेल, छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य असेल, शाहू फुले आंबेडकरांचा विचार असेल, या सगळ्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये एक जनजागृती आपोआपच झालेली आहे. म्हणजे महाराष्ट्र लोकशाही विरोध सहन करीत नाही आणि लोकशाही वाचवण्यासाठी जनता एकत्र येते, हे हे या इलेक्शनमध्ये दिसून आलेले. पण त्याची कारणं जर बघितली तर आपण मराठा समाजाच्या आंदोलनाचा विचार जर केला तर सुरुवातीला मराठा समाजाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात चर्चेला गेला, परंतु मध्येच obc चा विरोध झाल्यामुळे सरकारने मराठा समाजाच्या प्रश्नाला दुय्यम लेखलं आणि आरक्षणाचा प्रश्न काही सुटला नाही. स्वाभाविकच एवढी जनजागृती झाली म्हणजे आता जे सरकार अस्तित्वात होतं भाजपच्या नेतृत्वाखालचं, त्या सरकारच्या विरोधात मराठा समाजाचं मॉबिलायझेशन झालं, राजकीय व्होट बँक तयार झाली आणि भाजपच्या मध्ये असा एक प्रवाद होता की मराठा कधी एक गठ्ठा एकत्र येऊ शकत नाही. परंतु जरांगे पाटलाच्या आंदोलनाच्या निमित्ताने मराठा एकत्र येण्याची परिस्थिती निर्माण झाली आणि एकंदरीत भारतीय जनता पार्टीच्या विरोधात मराठ्यांचं आंदोलन आणि त्यांच्याबरोबर लोकशाहीला पाठिंबा देणाऱ्या लोकांचा त्याला सपोर्ट, असं एकंदरीत चित्र महाराष्ट्रात दिसलं. त्यामुळे स्वाभाविकतः भारतीय जनता पार्टीचे जास्त उमेदवार महाराष्ट्रामध्ये पराभूत झाले आणि मराठा समाजाच्या आंदोलनाचा फायदा थेट म्हणाल तर काही प्रमाणात शरद पवारांना फायदा झाला. त्यांचं समजा नगरची सीट असेल किंवा इवन शिरूरची सीट असेल किंवा बारामतीची सीट असेल किंवा इकडची बीडची सीट असेल, त्याच्याबरोबरच शिंदे साहेबांना फायदा झाला. संभाजीनगरची सीट आहे, बुलढाण्याची सीट आहे, कल्याणची सीट आहे आणि ठाण्याची सीट आहे. त्याच्याबरोबर उद्धव ठाकरेंच्या पण पक्षाला फायदा झाला, त्यात परभणीची सीट असेल किंवा हिंगोलीची सीट असेल. काँग्रेसला तर अनेक ठिकाणी फायदा झाला मराठा समाजाच्या आंदोलनाचा, त्याच्यात आपण समजा लातूर आणि नांदेडचा विचार करू शकतो. म्हणजे असं बाकी सगळ्या पक्षांना याचा थोड्याफार प्रमाणात फायदा झाला, फक्त भारतीय जनता पार्टीला आणि अजितदादाला या पक्ष आंदोलनाचा फटका बसला, ही वस्तुस्थिती आहे.
आता याच्यामध्ये मुद्दा असा येतो की हे कशामुळे झालं, कारण जेव्हा आंतरवलीला आंदोलन सुरू झालं त्यावेळेला जो लाठीचार्ज झाला त्याला कारण फडणवीस, त्याच्यानंतर आंदोलकावर गुन्हे दाखल केले त्याला कारण फडणवीस साहेब, त्याच्यानंतर बीडमध्ये जाळपोळ झाली, मराठा आंदोलनावर गुन्हे दाखल केले त्याच्यामुळे फडणवीस साहेब टार्गेटवर आले. एकंदरीत मराठा समाजाच्या प्रश्नांच्या विरोधात फडणवीस साहेब आहेत असं एक चित्र निर्माण झालं आणि भाजपला त्याचा फटका बसला. अजितदादांनी तर वारंवार मराठा समाजाच्या आरक्षणाच्या विरोधात भाष्य केले, त्यामुळे त्यांना ते टार्गेटवर आले होते. आणि भुजबळ हे जे फॅक्टर आहे हे फडणवीस साहेबांच्या आणि अजितदादाच्या मदतीनेच पुढे आलेलं फॅक्टर होतं, त्यामुळे पण मराठा समाजाच्या मनामध्ये रोष होता. आणि एकंदरीत जर गोळाबेरीज बघितली तर भाजपला आणि अजितदादाला या आरक्षणाचा आंदोलनाचा मोठा फटका बसलेला आहे. पण माझं आता याच्या पुढचं म्हणणं आहे की जरांगे पाटलांनी उभं राहावं असं सजेशन ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी केलं होतं, परंतु जरांगे पाटलांनी ते मानलं नाही. वास्तविक ते बीड आणि संभाजीनगर, बीड आणि जालन्यामध्ये उभे राहिले असते तर ते सहज निवडून आले असते, एवढी ताकद त्या ठिकाणी सिद्ध झालेली आहे ऑलरेडी. पण त्यांनी राजकारणापासून दूर राहायचं ठरवलं, त्यांचा एक स्वभाव लक्षात घेता आणि त्यांचं मिशन लक्षात घेता ते त्याच्यातून बाहेर राहिले. पण जरांगे फॅक्टरचा या आंदो इलेक्शनमध्ये मोठा प्रभाव दिसून आलेला आहे. फक्त आता पुढचा विचार करताना हे लक्षात घ्यावं लागेल की भाजपला धडा शिकवला इथपर्यंत बरोबर आहे, राजकीय वोट बँक तयार झाली हे पण बरोबर आहे, परंतु याचा मराठा आरक्षण मिळण्यात किंवा मराठा समाजाचे प्रश्न सोडवण्यात काही फायदा झाला का, तर असं काही दिसत नाही. भाजपने आत्मपरीक्षण सुरू केलं तर ते मराठ्यांना कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करतायत. ते काय म्हणले का आम्हाला, आम्ही मराठ्यांना आता घटनात्मक मर्यादेत आरक्षण देऊ, ते काय म्हणले का आम्ही आरक्षणाची मर्यादा केंद्रातून वाढवून आणू, असं काही त्यांचं मत बदललेलं नाही. दुसऱ्या बाजूला ज्या महाविकास आघाडीला मतदान मिळालं, मराठा समाजाचा लाभ मिळाला, त्यांनी तर कधी कृतज्ञता सुद्धा साधी व्यक्त नाही केलेली, मराठा आंदोलनामुळे आम्हाला फायदा झाला असं त्यांनी काही मेन्शन पण केलं नाही किंवा त्यांच्या अजेंड्यावरही हा प्रश्न कुठे आल्याचं दिसत नाही. व्यक्तिगत स्तरावर कोणी समजा लंके भेटले असतील किंवा निंबाळकर किंवा मराठवाड्यातले लोकप्रतिनिधी जरा जरांगेंना जाऊन भेटले तर ते व्यक्तिगत भेटलेले आहेत, त्यांचा पक्षावरती प्रभाव नाही किंवा त्यांची पक्षीय भूमिका काही बदलणार नाही आहे. त्यामुळे मराठा समाजाचं आता त्रांगडं काय झालंय की आंदोलन खूप मोठं झालं, राजकीय वोट बँक पण तयार झाली, धडा शिकवू शकतो आपण हे पण सिद्ध झाले, पण कोणाच्या बाजूने आपण मतदान करायचं आणि कोणाला पाडायचं, समजा आपण असं केलं तर कोणा आपल्याला फायदा काय मिळणार आहे, हे याचं उत्तर काही मराठा समाजाच्या आंदोलनातून आतापर्यंत मिळालेलं नाही. आणि त्याच्यासाठी जरांगे पाटलांनी स्वतः राजकीय अस्तित्व निर्माण केल्याशिवाय मला वाटत नाही की याच्यातून काही पुढे साध्य होईल.